अठरा सुटला आणि अठरा मध्ये पाच गाड्या लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली, आता चौघ जण पाहतायत, चौघात लढत चालू आहे. कोण होतोय अठराचा गट विजेता? इकडे दोन नंबरवरती तळेगावकर आहेत, त्यांना लढत तीन नंबरवरती लोकरेवाडीकर देत आहेत. दोघात लढत चालू आहे, पड्या लोकरेवाडीकर आणि आड्याल तळेगावकर. अतिशय सुंदर अशी डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली आणि या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी संत बाळा प्रसन्न कुमारी जिज्ञासा प्रशांत जाधव लोकरेवाडी या गाडीचा एक नंबर विजेता बैलगाडी मालकाचे त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
मगाशी सुंदर गाडी पळाली मेहरबान आणि ते या मेहरबान बैलाचे मालक राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले पनवेल आणि ध्रुवा काना सेठ पाटील नौपाडा याच्या या ठिकाणी विठ्ठल पाचशे रुपयाचं बक्षीस झालं.